हे म्हणतात की असे खून दररोज होतात, मग यांना काय त्या खुनात समर्थन करायचं आहे का? मी धनंजय मुंडेच्या या वक्तव्यास देखील जाहीर आणि तीव्र शब्दात निषेध करतो. धनंजय मुंडेचे निकटवर्तीय वाल्मिक कराड हे या खुनाचे सूत्रधार आहेत.
जो बीड जिल्ह्यामध्ये जे धनंजय मुंडेचा जो मतदारसंघ आहे तेथे अतिशय जातीयवाद चालू आहे.
प- पराभव झालेला आहे, तर त्यांच्या जात अन्वयांना ते पचलेलं नाहीये. ती सुद्धा एक किनार आहे.
त्यांचे जे फोटो पाहिले ते फोटो पाहिल्यावर असं मन अस्वस्थ होतंय की रात्र रात्र झोप लागत नाही. असं वाटतंय की त्या आरोपीच्या जाऊन नरड्याचा घोट घ्यावा किंवा त्यांना आपणच त्यांची हत्या करावं.
आज आपण आलेलो आहे पोलीस महानिरीक्षक I G office Chhatrapati Sambhajinagar येथे. सकल मराठा समाजातर्फे त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. काय झाली आहे चर्चा आणि काय आहे त्यांची मागणी आपण सम- समजून घेऊया. काय नेमकं बोलणं झालं?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. बीड जिल्ह्यामधील मस्साजोग या गावात जी घटना घडली, सरपंच संतोष देशमुख यांचा अतोनात छळ करून जो खून केला, हत्या केली, या घटनेचा मी सर्वप्रथम जाहीर आणि तीव्र शब्दात निषेध करतो. आत्ताच नुकतीच शपथ घेतलेले मंत्री महोदय धनंजय मुंडे हे म्हणतात की असे खून दररोज होतात, मग यांना काय त्या खुनात समर्थन करायचं आहे का? मी धनंजय मुंडेच्या या वक्तव्यास देखील जाहीर आणि तीव्र शब्दात निषेध करतो. धनंजय मुंडेचे निकटवर्तीय वाल्मिक कराड हे या खुनाचे सूत्रधार आहेत आणि या खुनामध्ये जे जे मुख्य आरोपी आहेत ते मुख्य आरोपी अजूनही फरार आहेत. आम्ही छत्रपती संभाजीनगर सन्माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक सन्माननीय मिश्रा साहेब यांना आज निवेदन दिलं. निवेदनामध्ये मा-, आमची मागणी अशी होती की या खुनामध्ये जे मुख्य आरोपी आहेत ते अजूनही फरार आहेत, त्यांना तात्काळ अटक करून, अ, अटक करावी आणि, अ, संबंधित प्र-, खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून देशमुख कुटुंबियांना तात्काळ न्याय मिळावा, अन्यथा सकल मराठा समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात आम्ही आय जी साहेबांशी सविस्तर चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं या खटले या खुनाच्या तपासामध्ये सी I D हा तपास जो आहे सी I D तपास दिलेला आहे. सी I D पथकाला आमचं पथक त्यांना मदत कर मदत करत आहे आणि यातून सत्य नक्कीच बाहेर येईल आणि संबंधित आरोपीला फाशीपर्यंत आम्ही पोहोचवू.
तुमची काही चर्चा झाली का त्यांच्यासोबत?
जय शिवराय. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावामध्ये जे देशमुख सरपंच होते ते मराठा समाजाचे होते आणि मराठा या जातीच्या द्वेषातून या लोकांनी हा खून केलेला आहे आणि हा खून असा घृणास्पद झालेला आहे. यांना तात्काळ अटक करावी. अजूनही अटक झालेली नाही. जे मुख्य आरोपी आहेत त्यांना अटक अजूनही झालेली नाही. तेच आम्ही साहेबांशी आता बोललेलो आहोत. त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी व तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी.
अं, तुम्ही म्हणतायत की जातीवादातून झाली, पण त्यांच्या बंधूंचे व्हिडिओ व्हायरल झाले सकाळी की ह्या आर्थिक व्यवहारातून झालेला आहे, जातीवाद नाही.
नाही, बंधूंचे अं, जे व्हिडिओ आहेत ते डुप्लिकेट आहेत. हा जो प्रकार आहे हा जातीवादातूनच आहे. जो बीड जिल्ह्यामध्ये जे धनंजय मुंडेचा जो मतदारसंघ आहे तेथे अतिशय जातीयवाद चालू आहे.
आलेलं आहे ना, याच्या मागे सगळ्यात मोठी किनार आहे ना जातीवादाची सुद्धा आहे. लोकसभेमध्ये पंकजा मुंडेचा जो प्रभाव पराभव झालेला आहे तर त्यांच्या जात अनुयायांना ते पचलेलं नाहीये, ती सुद्धा एक किनार आहे. आणि त्याला एक दुसरी किनार अशी आहे की हे जे आर्थिक आहे, आर्थिक बाजू जरी असली तरी या क्रूर हत्येमागे सगळ्यात महत्वाचं त्यांच्या पंकजा मुंडेचे जे काही अनुयायी आहे, जात अनुयायी त्यांना हे पचन झालेलं नाहीये आणि त्या द्वेषापोटी हे एवढा क्रूर हत्या झालेली आहे, हे लक्षात घ्यावं. आणि याला कडक कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. जे फडणवीस साहेब आहेत त्यांनी आज विधानसभेत जे काही वक्तव्य केलं त्याचं त्यांनी पालन केलं पाहिजे. ते जर केलं नाही तर परत गाठ मराठ्याशी आहे.
अ, पुढचं काही नियोजन असं ठरलंय का?
बिलकुल नियोजन ठरलेलं आहे. उद्या आम्ही पत्रकार परिषद घेऊ सगळ्या मिळून आणि पत्रकार परिषदेमध्ये आम्ही मोर्चाची तारीख ठरवू आम्ही.
सगळे मिळून ठरवू. निश्चितच. काय सांगाल?
मस्साजोगचे जे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या आहे अतिशय क्रूर पद्धतीने केली आहे. त्या त्यांचे जे फोटो पाहिले ते फोटो पाहिल्यावर असं मन अस्वस्थ होतंय की रात्र रात्र झोप लागत नाही. असं वाटतंय की त्या आरोपीच्या जाऊन नरड्याचा घोट घ्यावा किंवा त्यांना आपणच त्यांची हत्या करावं, एवढा असा राग, भयंकर चीड येत आहे मनात. त्यामुळं आता तुमचं बऱ्याच पब्लिकचं म्हणणं आहे किंवा मीडियाचं म्हणणं आहे की आर्थिक वादातून खून झाला, पण आर्थिक वादातून जर हा मर्डर झाला असता तर एवढं छळून छळून मारलं नसतं. याला कुठंतरी जातीवादाचीच किनार आहे. त्यांना जो मागचा पराभव आहे तो पचलेला नाही. याच्यात वाल्मिक कराड हा खंडणी गुन्हा, याच्यावर खंडणी गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यातूनच हा खुनाचा सुद्धा प्रकार झालेला आहे. खूप छळून मार मारलेला आहे. त्यामुळं आम्ही जाहीर निषेध करतो. जर त्यांना तात्काळ अटक नाही झाली तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि याचे गंभीर परिणाम हे सरकारला भोगावे लागतील. जय जिजाऊ, जय शिवराय.
साहेबांना भेटण्याच्या पाठीमागचा उद्देश जे ही जी घटना घडलेली आहे मस्साजोगमध्ये, आत्तापर्यंत अशा घटना आपण ऐकिवात आहेत, परंतु अशा प्रकारची घटना छत्रपती संभाजी राजांच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाबरोबर नव्हे तर कोणत्या समाजाबरोबर घडलेली नव्हती. वस्तुस्थिती काहीही असो, परंतु जी त्यांनी मृत्यूच्या शवाबरोबर केलेली जी विटंबना आहे ही महाराष्ट्राला नाही तर कोणत्याही राज्यामध्ये अशी घटना न पाहणारी आहे. अगदी मन हादरून टाकणारी आणि मन हेलावून टाकणारी ही घटना आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा सर्वात मोठ्या संख्येने आहे. कोणत्याही समुदायामध्ये ज्या समुदाय ज्या समाजाची संख्या जास्त असते तो समाज तिथे स्वतःचं अस्तित्व बाकीच्या समाजांना दाखवत असतो, परंतु मराठा समाज हा महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये सर्वात मोठा वाटा असणारा, संयम असणारा समाज आहे आणि कुठेही अतिरेक मराठा समाजाने आजपर्यंत केला नाही. पण ज्यावेळेस मराठा समाजावर अशी वेळ येते त्यावेळेस आता मराठा समाजाने सुद्धा काहीतरी कठोर निर्णय घेण्याची आता ही वेळ आलेली आहे आणि आम्हाला हीच अपेक्षा आहे की जी सी I D चौकशी लावलेली आहे ती योग्य दिशेने चालावी, त्यामध्ये जे सत्य आहे ते बाहेर पडावं, अन्यथा मराठा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार.
महिला आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल?
अ, मला अ, हे सहा अ, आरोपी आहे, याच्यामध्ये तीन आरोपी हे पकडलेले आहे. बाकीचे जे तीन आहे तर ते लवकरात लवकर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी की यानंतर असा गुन्हा हा पुन्हा घडला नाही पाहिजे. यांनी आम्हाला संभाजी महाराजाचा हा जुना इतिहास पुन्हा आता आमच्या समोर आणलेला आहे. यांना कठोरात कठोर शिक्षा करावी एवढीच मी विनंती करते.
निश्चितच.